नमस्कार. आज वैशाख कृष्ण तृतीया, शक एकोणीसशे छत्तीस, संकष्टी चतुर्थी. सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाणे जिल्ह्यातील पाच खासदार लोकसभेवर. धोकादायक इमारतीमधील रहिवाशांना सात दिवसात इतरत्र हलवण्याचे पालिका आयुक्तांचे आदेश. आणि ठाणे न्यायालयात लवकरच वकील तसंच अशिलांसाठी दाव्यांची इत्थंभूत माहिती देणारी एस एम एस सुविधा. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे लोकसभा मतदारसंघात शिवसेनेच्या राजन विचारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या संजीव नाईक यांचा दणदणीत पराभव करत ठाणे लोकसभा मतदारसंघ पुन्हा एकदा शिवसेनेकडे खेचून आणलाय.
राजन विचारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या संजीव नाईक यांच्यावर अगदी प्रथमपासूनच घेतलेली आघाडी शेवटपर्यंत कायम ठेवली. राजन विचारे यांना पाच लाख पंच्याण्णव हजार तीनशे चौसष्ट मतं मिळाली, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या संजीव नाईक यांना तीन लाख चौदा हजार पासष्ट मतं मिळाली. एकूणच विचारे यांनी नाईक यांचा दोन लाख एक्याऐंशी हजार दोनशे नव्याण्णव मतांनी दणदणीत पराभव केला आणि शिवसेनेची जागा पुन्हा खेचून आणण्यात यश मिळवलं. या निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अभिजित पानसे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले असून त्यांना अठ्ठेचाळीस हजार आठशे त्रेसष्ट मतं मिळाली. आम आदमी पक्षाचे संजीव साने एकेचाळीस हजार पाचशे पस्तीस मतं मिळवून चौथ्या क्रमांकावर फेकले गेले, तर धर्मराज्य पक्षाच्या नितीन देशपांडे यांना अवघी दोन हजार एकशे पंचाहत्तर मतं मिळाली.
तर जवळपास तेरा हजार एकशे चौऱ्याहत्तर मतदारांनी नकारात्मक मतदान केलं. राजन विचारे यांना एकूण मतदानाच्या छप्पन्न टक्के तर संजीव नाईक यांना जवळपास एकोणतीस टक्के मतं मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे संजीव नाईक यांनी ठाणेकरांचा कौल स्वीकारला असून मतदारसंघातील प्रश्न सोडवण्यासाठी आपण यापुढे उपलब्ध राहू असं नाईक यांनी म्हटलंय.
कल्याण लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आनंद परांजपे यांचा पराभव करत एक नवा इतिहास घडवलाय.
शिवसेनेच्या श्रीकांत शिंदे यांना चार लाख चाळीस हजार आठशे ब्याण्णव मतं मिळाली, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या आनंद परांजपे यांना एक लाख नव्वद हजार एकशे त्रेचाळीस मतं मिळाली. शिंदे यांनी परांजपे यांचा दोन लाख पन्नास हजार सातशे एकोणपन्नास मतांनी दणदणीत पराभव केला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राजू पाटील यांनी या मतदारसंघात मोठी हवा निर्माण केली होती, पण राजू पाटील तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. त्यांना एक लाख बावीस हजार तीनशे एकोणपन्नास मतं मिळाली, तर जवळपास नऊ हजार एकशे पंच्याऐंशी मतदारांनी नकारात्मक मतदान केलं. कोणत्याही परिस्थितीत आनंद परांजपे यांना धडा शिकवायचा या उद्देशानं सर्व शिवसैनिक एक झाले आणि त्याचा फायदा शिवसेनेला झाला. तर दुसरीकडे गटतटाच्या राजकारणामुळे आनंद परांजपे यांना पराभवाची चव चाखावी लागली. राष्ट्रवादीमध्ये असलेले विविध गट आणि त्यांच्यामधील शह काटशहाच्या राजकारणात आनंद परांजपे यांचा बळी गेला. कल्याण लोकसभा मतदारसंघात झालेल्या एकूण मतदानाच्या तुलनेत डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना पंचावन्न टक्क्याहून अधिक तर आनंद परांजपे यांना अवघी एकवीस टक्के मतं मिळाली. राजकारणात नवख्या असलेल्या उमेदवारानं विद्यमान खासदाराचा पराभव करण्याचा इतिहास शिंदे यांनी घडवला.
भिवंडी लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे कपिल पाटील हे विजयी झाले असून त्यांना टिटवाळ्याचा गणपती पावल्याचं दिसतंय.
निवडणुकीच्या पूर्वी कपिल पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला होता. पक्षानंही निष्ठावान कार्यकर्त्यांना डावलत कपिल पाटील यांना थेट लोकसभेची उमेदवारी दिली. कपिल पाटील यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्याचा घेतलेला निर्णय त्यांना चांगलाच लाभदायक ठरला. जिल्हा परिषद अध्यक्ष पदावरून आता ते थेट खासदार झाले आहेत. कपिल पाटील यांना चार लाख अकरा हजार सत्तर तर काँग्रेसच्या विश्वनाथ पाटील यांना तीन लाख एक हजार सहाशे वीस मतं मिळाली. पाटील यांनी काँग्रेसच्या विश्वनाथ पाटील यांचा एक लाख एक हजार चारशे पन्नास मतांनी दणदणीत पराभव केला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सुरेश म्हात्रे यांनी चांगली लढत दिली, मात्र म्हात्रे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. त्यांना त्र्याण्णव हजार सहाशे सत्तेचाळीस मतं मिळाली, तर जवळपास नऊ हजार तीनशे अकरा मतदारांनी नकारात्मक मतदान केलं.
भिवंडी लोकसभा मतदारसंघात झालेल्या एकूण मतदानापैकी जवळपास सत्तेचाळीस टक्के मतं कपिल पाटील यांनी मिळवली, तर विश्वनाथ पाटील यांना चौतीस टक्के मतं पडली.
पालघर लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे चिंतामण वनगा दणदणीत मतांनी विजयी झाले.
वनगा यांची निष्ठा आणि त्यांचा चिवटपणा याचा फायदा त्यांना झालाय. चिंतामण वनगा यांनी लोकसभेची दहाव्यांदा निवडणूक लढवली, हाही एक विक्रमच आहे. चिंतामण वनगा यांना पाच लाख तेहतीस हजार दोनशे एक मतं मिळाली, तर बहुजन विकास आघाडीच्या बळीराम जाधव यांना दोन लाख त्र्याण्णव हजार सहाशे एक्याऐंशी मतं मिळाली. वनगा यांनी दोन लाख एकोणचाळीस हजार पाचशे वीस मतांनी जाधव यांचा दणदणीत पराभव केला. बळीराम जाधव हे विद्यमान खासदार होते, तर Communist Party of India Marxist गटाच्या लाडक्या खारपडे हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. त्यांना शहात्तर हजार आठशे नव्वद मतं मिळाली, तर जवळपास एकवीस हजार सातशे सत्त्याण्णव मतदारांनी नकारात्मक मतदान केलं. चिंतामण वनगा हे आदिवासी असून आदिवासी समाजातील कायद्याचे ते पहिले पदवीधर आहेत. वनगा यांच्या रूपानं एक योग्य उमेदवार लोकसभेवर निवडून आलाय. पालघरमध्ये झालेल्या एकूण मतदानाच्या तुलनेत वनगा यांनी बावन्न टक्क्याहून अधिक मतं मिळवली, तर बळीराम जाधव यांना तीस टक्के मतं मिळाली.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे जिल्ह्यातून पाच खासदार निवडून आले आहेत.
ठाणे जिल्ह्यातून शिवसेनेचे राजन विचारे, डॉक्टर श्रीकांत शिंदे, भारतीय जनता पक्षाचे कपिल पाटील आणि चिंतामण वनगा हे लोकसभेवर निवडून गेले आहेत. यामध्ये आणखी एक उमेदवार ठाण्यातून लोकसभेवर निवडून गेला आहे. या उमेदवारानं ठाण्यातून एकोणीसशे एक्क्याण्णव आणि एकोणीसशे शहाण्णवची लोकसभेची निवडणूक काँग्रेसतर्फे लढवली होती आणि पराभवाची चवही चाखली होती. पण यावेळी मात्र पराभवाला हुलकावणी देत ते लोकसभेवर निवडून आले आहेत. ते म्हणजे एकेकाळचे ठाणे लोकसभा मतदारसंघातील उमेदवार हरबन सिंग. उत्तर प्रदेशातील प्रतापगड मतदारसंघातून हरबन सिंग लोकसभेवर निवडून आले आहेत. अपना दल या पक्षातर्फे त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली होती. हरबन सिंग यांना तीन लाख पंचाहत्तर हजार सातशे एकोणनव्वद मतं मिळाली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी बहुजन समाज पक्षाच्या आसिफ सिद्दीकी यांना दोन लाख सात हजार पाचशे सदुसष्ट मतं मिळाली. प्रतापगडमध्ये अपना दलाची भारतीय जनता पक्षाबरोबर युती आहे, त्यामुळे जिल्ह्यातील पाचवा खासदारही महायुतीशीच संबंधित आहे.
अनधिकृत बांधकामं केल्याप्रकरणी मुंबई विभागीय शहर विकास नियमावली अंतर्गत एक पेक्षा अधिक गुन्हे दाखल झाले आहेत. अशा व्यक्तींवर कारवाई करण्याचे आदेश पालिका आयुक्त असीम गुप्ता यांनी दिले आहेत.
पावसाळापूर्व आपत्ती व्यवस्थापन संस्थांच्या समन्वय बैठकीत पालिका आयुक्त असीम गुप्ता यांनी हे आदेश दिले. सहाय्यक आयुक्त आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी एकत्रितपणे प्रभाग समितीतील अनधिकृत बांधकामांची पाहणी करून धोकादायक इमारतींची यादी तयार करावी आणि अशा धोकादायक इमारतींमध्ये राहणाऱ्या रहिवाशांना सात दिवसात इतरत्र स्थलांतरित करण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. ज्या शाळा धोकादायक इमारतीमध्ये भरतात अशा शाळा इतरत्र स्थलांतरित करण्याचे आदेशही पालिका आयुक्तांनी दिले. प्रत्येक प्रभागनिहाय सामाजिक संस्थांची यादी तयार करून ती प्रमाणित कार्यपद्धती पुस्तिकेत समाविष्ट करावी. महावितरण आणि पालिकेचा विद्युत विभाग यांनी संयुक्तपणे काम करताना ज्या ठिकाणी विद्युत पुरवठा खंडित होईल त्या ठिकाणी पर्यायी व्यवस्था करावी. ज्या ठिकाणी गटारांवर झाकणं नसतील तिथे झाकणं बसवावी अशा सूचनाही पालिका आयुक्तांनी यावेळी दिल्या.
न्यायालयात येणाऱ्या पक्षकारांना सोयीचं व्हावं म्हणून अनेक सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जात असून आता लवकरच दाव्याची माहिती देणारी यंत्रणा सुरू केली जाणार आहे.
जिल्हा न्यायालयानं ठाणे जिल्हा वकील संघटनेला आपल्या सर्व सदस्यांचे मोबाईल क्रमांक देण्याची सूचना केली आहे. या मोबाईलवर दाव्याची माहिती एस एम एसद्वारे वकिली करणाऱ्या वकिलांना दिली जाणार आहे. या यंत्रणेद्वारे वेळोवेळी दाव्याच्या सद्य परिस्थितीची माहिती वकील आणि त्यांच्या वादी प्रतिवादींना एस एम एसद्वारे दिली जाणार आहे. या यंत्रणेचा वकिलांना चांगला फायदा होऊ शकतो. यामुळे वकिलांना आपल्या दाव्यासाठी पाठपुरावा करावा लागणार नाही. त्यामुळं वकिलांकडे असलेल्या सहाय्यकांचं काम काहीसं कमी होणार आहे.
या यंत्रणेमुळे वकिलांना त्यांच्या दाव्याची सद्य परिस्थिती एस एम एसद्वारे मिळणार असून हीच माहिती ते पुढे आपल्या अशिलालाही पाठवू शकतात. या यंत्रणेमुळे वकिलांना तसंच अशिलांना त्यांच्या दाव्याचं काय झालं याची माहिती घरबसल्या मिळू शकणार आहे. दावा स्वीकारला, नाकारला, फेटाळला असा सर्व तपशील या यंत्रणेद्वारे मिळू शकणार आहे. सध्या मात्र प्रत्येक न्यायालयात जाऊन आपल्या दाव्याची परिस्थिती वकिलांना पाहावी लागत होती. सुरुवातीला दाव्यांची सद्यस्थिती पाठवली जाणार असून कालांतरानं निकालापर्यंतची माहिती एस एम एसद्वारे उपलब्ध करून दिली जाणार आहे. या यंत्रणेमुळे वकिलांना दाव्याचा क्रमांक, दाव्यामध्ये काही त्रुटी आहेत का आणि केस नंबर अशी सुविधा मिळणार असून जुलैनंतर दावा दाखल केल्यापासून दावा निकाली निघेपर्यंतच्या सात टप्प्यांची माहिती एस एम एसद्वारे मिळणार आहे. यामध्ये तहकुबी, सुनावणी, निकाल, प्रमाणित प्रत अशी माहितीही उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यामुळे वकिलांबरोबरच अशिलांचाही फायदा होणार आहे.